रात्रीच्या निर्मनुष्य रस्त्यावर जेव्हा तुमची गाडी तुमच्या ताब्यात नसते आणि तुमच्यासोबत असे दोन प्रवासी आहेत जे आरशात दिसत नाही, पण ज्यांचं भयानक हसू तुमच्या कानावर पडतं, अशा वेळी काय वाटेल? तुम्ही कधी रात्री एकटे प्रवास करताना असं काही अनुभवलं आहे का? हा अनुभव आहे एका रिक्षा चालकाचा, ज्याच्यासोबत त्या एका रात्री जे घडलं ते त्याला आजही शांत झोपू देत नाही. नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या मराठी भयकथा चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक असा थरारक अनुभव जो तुमच्या काळजाचा ठोकाच चुकवेल. आपण अशा अनेक भयप्रद कथा आणि अनुभवांनी बनवलेले व्हिडिओ घेऊन येत असतो. जर तुम्ही आपले व्हिडिओ नियमित पाहत असाल पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा आणि त्या शेजारच्या घंटीच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची सूचना मिळेल आणि कोणताही भयानक अनुभव तुमच्याकडून सुटणार नाही. माझं नाव रमेश. तसा मी तिशीत रिक्षा चालवतोय कोल्हापूरमध्ये. गेली दहा बारा वर्ष झाली असती. रिक्षा चालवणं म्हणजे नुसतं इकडून तिकडे लोकांना पोहोचवणं नाही, तर रस्त्यावरचं आयुष्य जवळून बघणं. दिवसा सगळं ठीक असतं, गर्दी, धावपळ, ओरडाओरड, पण रात्र झाली की हेच रस्ते बदलतात. एक वेगळीच शांतता येते. कधी कधी तर भीती वाटते. माझ्या घरची परिस्थिती तशी बेताचीच. बायको आणि दोन लहान मुलं आहेत. मोठी मुलगी आता लग्नाची झाली आहे, त्यामुळे खर्च भागवायला दिवसाच्या कमाईवर भागत नाही. नाईलाजाने रात्रीचे फेरे मारावे लागतात. पोट आहे ना, रात्री भाडं चांगलं मिळतं कधी कधी, पण जीव मुठीत धरून फिरावं लागतं. रात्रीच्या वेळी काही रस्ते असे आहेत जिथून जाताना आजही अंगावर काटा येतो. जुन्या वस्त्या, स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते, काही ठिकाणी तर निव्वळ भयान वाटतं. लोकांनी सांगितलेल्या गोष्टी, ऐकलेल्या कहाण्या आठवतात आणि मन घाबरतं. पण काय करणार, कामाशिवाय पर्याय नाही. ती रात्र, ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात भयानक रात्र होती. आजही आठवली तरी झोप उडते माझी. तशी ती एरवीसारखीच होती. दिवसभराची दमछाक झाल्यावर रात्रीचे फेरे मारण्यासाठी मी रिक्षा घेऊन घराबाहेर पडलो. बहुतेक गिराईकं घरी गेली होती. रस्ते हळूहळू सामसूम होत होते. मी पण विचार करत होतो की एकदा मोठा फेरा मिळाला तर लवकर घरी जावं. वेळ बहुधा एक दीडच्या सुमाराची असेल. मी एका चौकातून पुढे निघालो होतो, जिथे रात्री सहसा वर्दळ नसते. दिव्यांचा उजेडही मंद होता. अचानक रस्त्याच्या कडेला एका जुन्या बस स्टॉपजवळ मला दोन मुली उभ्या असलेल्या दिसल्या.
इतक्या रात्री त्या निर्जन ठिकाणी दोन मुली दिसल्यावर मला थोडं आश्चर्यच वाटलं. त्यांचं वय साधारण कॉलेजमध्ये जाण्यासारखं होतं आणि त्यांनी गडद रंगाचे कपडे घातले होते. गणवेशासारखेच वाटत होते. मी त्यांच्याजवळ रिक्षा थांबवली. त्यांना कुठे जायचंय विचारलं. त्या दोघींनी एकमेकींकडे पाहिलं आणि एका मुलीने अत्यंत हळू आवाजात पत्ता सांगितला. तो पत्ता शहराच्या दुसऱ्या टोकाला होता आणि रस्ता पण जरा हाडवळणाचाच होता. रात्रीच्या वेळी तिकडे जायला जास्त पैसे मिळतील म्हणून मी लगेच होकार दिला. त्या दोघी जास्त काही न बोलता मागच्या सीटवर येऊन बसल्या. त्यांना बसवून मी रिक्षा सुरू केली आणि त्या पत्त्याच्या दिशेने निघालो. पण माझ्या मनात तेव्हा या भयानक प्रवासाची सुतराम कल्पनाही नव्हती. त्या दोघी रिक्षात बसल्या आणि मी गाडी सुरू केली. सुरुवातीला सगळं सामान्य वाटलं, पण काही वेळ गेल्यावर जाणवलं मागून कसलाच आवाज येत नव्हता. सहसा गिराईक काहीतरी बोलतात, गप्पा मारतात, पण या दोघी अगदी शांत होत्या. इतक्या शांत की रिक्षाच्या इंजिनचा आवाज आणि रस्त्यावरच्या चाकांचा घरघर आवाज फक्त ऐकू येत होता. ही शांतता मला खटकली. मी रिक्षाच्या आरशातून त्यांना बघण्याचा प्रयत्न केला, पण आरशात फक्त मागची सीट अंधुकशी दिसत होती. त्या दोघी नक्की कशा बसल्या आहेत, त्यांचे चेहरे कसे आहेत हे काही स्पष्ट दिसत नव्हतं. जणू काही आरशावर धुकं जमलंय किंवा काचेतून पलीकडचं स्पष्ट दिसू नये असं काहीतरी आहे. डोळे ताणून बघितलं तरी फक्त दोन अस्पष्ट आकृती दिसल्यासारखं वाटायचं किंवा कधी कधी त्याही नाहीत असं वाटायचं. आणि मग ते सुरू झालं. आधी अगदी हळू, जणू कानात कोणीतरी कुजबुजतंय तसं हसण्याचा आवाज आला. लहान मुली हसतात तसा, पण त्यात एक प्रकारची विचित्रता होती. मी लक्ष देऊन ऐकलं तर आवाज रिक्षाच्या आतूनच येत होता असं वाटलं. मी परत आरशात बघितलं, पण काहीच नाही. कोणीच हसत नव्हतं. मला वाटलं भास होता, पण मग तो आवाज वाढला. आता ते हसू स्पष्ट ऐकू येत होतं, तेही त्या दोन्ही मुलींच्या आवाजात. पण तरीही आरशात त्या शांत बसलेल्या दिसत होत्या किंवा दिसतच नव्हत्या. हसू कधीकधी खूप गोड वाटायचं, तर कधीकधी एकदम विकट, कानात घुमणारं, अंगावर सरकन काटा यायचा त्या आवाजाने. मला आता खरंच भीती वाटू लागली. मी गाडीचा वेग कमी केला आणि विचारलं, ताई हसताय काय, काय झालं? पण कसलाच प्रतिसाद नाही. हसण्याचा आवाज मात्र येतच राहिला, कधी कमी तर कधी जास्त. माझ्या हाताचे पट्टे घामेसू लागले आणि मग रिक्षा पण विचित्र वागायला लागली. रिक्षाचे हँडल आपोआप एका बाजूला ओढल्यासारखे वाटू लागलं. मी सरळ जाण्याचा प्रयत्न करायचो, पण गाडी डावीकडे किंवा उजवीकडे झुकायची, जणू कोणीतरी रिक्षाचे हँडल कंट्रोल करत आहे. इंजिनचा आवाज पण एकदम बदलला.
कधी एकदम वाढायचा, कधी एकदम कमी व्हायचा. गाडी रस्त्यावर असूनही खूप आदळल्यासारखी वाटत होती, जणू खराब रस्त्यावरूनच चाललोय. माझ्या लक्षात आलं, गाडी आता त्या ठरलेल्या पत्त्याच्या दिशेने जात नाहीये. ती एका वेगळ्याच रस्त्याला लागली होती. तो रस्ता शहराच्या बाहेरच्या बाजूला स्मशानभूमीकडे जातो. मी रिक्षाचे हँडल माझ्याकडे ओढण्याचा खूप प्रयत्न केला, पण गाडी माझं ऐकतच नव्हती. जणू काही रिक्षाला स्वतःचा जीव आला आणि ती ठरवून एकाच दिशेने निघालीय. माझ्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. या कोण मुली आहेत? यांना कुठे जायचंय? आणि गाडी माझ्या ताब्यात का नाहीये? सभोवतालची हवा अचानक खूप थंड वाटू लागली. हवेत कुबट मातीचा आणि अजून कसला तरी विचित्र जड वास येत होता. रस्त्याच्या कडेचे दिवे मंदावले होते आणि झाडांच्या सावल्या अजस्त्र दिसू लागल्या होत्या. मला जाणवलं, मी एका अशा प्रवासाला निघालोय ज्याचा शेवट माझ्या हातात नाहीये आणि पुढे काहीतरी खूप भयानक घडणार आहे. भीती आणि गोंधळ यांनी माझं डोकं बधीर झालं होतं. गाडी मात्र एकाच दिशेने त्या भयान स्मशानभूमीच्या रस्त्याने धावत होती. गाडी माझ्या ताब्यात नव्हती. ती वेगाने एकाच दिशेने धावत होती आणि तो रस्ता तो रस्ता होता स्मशानभूमीकडे जाणारा. माझ्या पोटात गोळा आला होता. जीव मुठीत धरून मी फक्त रिक्षाचे हँडल पकडून बसलो होतो. स्मशानभूमी जवळ येत आहे हे दिसत होतं. झाडं जास्त गर्द झाली होती. हवेतला तो कुबट वास आता जास्त तीव्र झाला होता. आणि मग अचानक एका तीव्र धक्क्याने रिक्षा थांबली. जणू काही समोर एखादी अदृश्य भिंत उभी राहिली होती. इंजिन बंद पडलं आणि भयान शांतता पसरली. फक्त माझ्या हृदयाची धडधड आणि माझा धापा टाकण्याचा आवाज एवढंच काही ते ऐकू येत होतं. रिक्षा स्मशानभूमीच्या अगदी जवळ एका निर्जन रस्त्यावर उभी होती. आजूबाजूला काळोख आणि भयान शांतता. मी थरथरत होतो. काय झालं? कुठे आलो? या मुली कुठे आहेत? काहीच कळत नव्हतं. मी रिक्षा सुरू करण्याचा प्रयत्न केला, किक मारली, पण गाडी सुरू होईना. जणू काही कोणीतरी तिला पकडून ठेवलंय. मी आजूबाजूला पाहिलं. अंधारात फक्त स्मशानभूमीच्या भिंती आणि आतली काही झाडं अस्पष्ट दिसत होती. हवेत थंडी खूप वाढली होती, अगदी हाडं गोठवणारी. आणि मग त्या दिसल्या. रिक्षाच्या समोर रस्त्याच्या कडेला स्मशानभूमीच्या दिशेने त्या दोन मुली उभ्या होत्या. त्यांचा गणवेश अंधारातही ओळखू येत होता, पण त्या जिवंत वाटत नव्हत्या. त्या स्थिर उभ्या होत्या, पण त्यांची मान विचित्रपणे झुकलेली होती. माझ्याकडे त्यांची पाठ होती. माझा श्वासच थांबला. त्या रिक्षातून कधी उतरल्या मला कसं कळलं नाही? आणि त्या तिथे का उभ्या आहेत?
हे विचार मनात येत असतानाच त्या दोघी हळूहळू माझ्या दिशेने वळल्या. जेव्हा त्यांचे चेहरे माझ्यासमोर आले तेव्हा माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ते चेहरे ते माणसांचेच वाटतच नव्हते. त्वचा काळवंडलेली, जागोजागी फाटलेली, जणू काही कुजलेली होती. डोळे डोळे तिथे डोळे नव्हतेच, फक्त दोन खोल काळपट खड्डे होते किंवा कधीकधी आतून मंद लालसर प्रकाश चमकल्यासारखा वाटायचा. त्यांचे ओठ फाटलेले होते, दात बाहेर दिसत होते. एका भयानक हास्याच्या किंवा किंकाळीच्या रूपात ते चेहरे गोठल्यासारखे दिसत होते. त्यांच्या शरीराची ठेवण पण विचित्र होती, वाकडी तिकडी. त्यांच्या अंगावरचा गणवेश फाटलेला होता आणि त्यावर काळपट डाग होते. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून माझ्या तोंडून किंचाळीच बाहेर पडली असती, पण आवाजच निघेना. माझं शरीर पूर्णपणे गोठून गेलं होतं. मी जागेवरून हलूच शकत नव्हतो. मला प्रचंड घाबरल्यासारखं वाटत होतं, पण त्यासोबतच एक थंडगार भयानक जाणीव होत होती, जी आतपर्यंत थरकाप उडवत होती. त्यांच्याकडून एक भयानक आवाज येत होता. हसण्याचा नाही तर घशातून येणारा खरखरीत विचित्र आवाज, जणू कोणीतरी दगड उगाळतंय. त्या हळूहळू पण विचित्र पद्धतीने पावलं टाकत माझ्या रिक्षाकडे येऊ लागल्या. त्यांचे पाय जमिनीला लागत नव्हते की काय असं वाटलं, जणू काही त्या हवेत तरंगत होत्या. त्यांच्या जवळ येण्याने थंडी अजूनच वाढली आणि तो कुबट वास, तो वास आता असह्य झाला. त्या माझ्या रिक्षाच्या अगदी जवळ आल्या. त्यांचे भयानक चेहरे माझ्यापासून काही फुटांवरच होते. त्यांच्या डोळ्यांच्या खोलगट जागेतून ती भयानक ऊर्जा माझ्याकडेच येत होती. असं वाटलं त्या माझ्याकडे बघत होत्या, पण त्या नजरेत कोणतीही भावना नव्हती, फक्त रिकामपण आणि क्रूरता होती. माझा जीव वाचवण्यासाठी मी वेड्यासारखा रिक्षा सुरू करण्याचा प्रयत्न करू लागलो. किकवर किक मारत होतो. हात थरथरत होते. माझा मृत्यू माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. त्या मुली जवळ येत होत्या. त्यांचे हात, त्यांचे लांब बोटे माझ्या दिशेने येत होते आणि अचानक एका शेवटच्या प्रयत्नात रिक्षा गडबड करत सुरू झाली. देवानेच वाचवलं असं वाटलं. मी कशाचाही विचार न करता रिक्षाचे हँडल वेड्यासारखं फिरवून रिक्षा तिथून पळवली. मागे वळून बघण्याची माझी हिंमतच झाली नाही. फक्त सुसाट वेगाने मी शहराच्या दिशेने धावत होतो. माझ्या मागे त्या भयानक स्मशानभूमीचा अंधार आणि त्या मुलींचे भयानक चेहरे घेऊन माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, पळ, फक्त पळ. मी रिक्षा सुसाट वेगाने पळवली. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, फक्त इथून लांब, खूप लांब जायचं. रिक्षा माझ्या ताब्यात आली होती की त्या मुलींनीच मला जाऊ दिलं माहीत नाही, पण मी वेड्यासारखा गाडी चालवत होतो, मागे न बघता, कुठेही न थांबता. शहराच्या दिव्यांच्या दिशेने मी धावत होतो. जणू काही तो प्रकाशच मला त्या भयान अंधारातून वाचवणार होता. माझ्या अंगातून थंडगार धारा वाहत होत्या. शरीर पूर्णपणे घामाने थपथपलं होतं. कसं तरी मी घरी पोचलो.
रात्र बरीच झाली होती. दार वाजवलं. बायकोने दार उघडलं. माझा अवतार बघून ती एकदम घाबरली. थरथर कापणारं शरीर, पांढरा फटक चेहरा, डोळे बाहेर आल्यासारखे. मला नीट उभंही राहता येत नव्हतं. ती काहीतरी विचारत होती, पण माझ्या तोंडातून शब्दच फुटेनात. फक्त थरथर कापत मी घरात शिरलो आणि तसाच एका जागी बसून राहिलो. ती रात्र मी कशी काढली हे मलाच माहीत. डोळे मिटले की ते भयान चेहरे दिसत होते. तो कुबट वास जाणवत होता. तो भयान हसण्याचा आणि घशातून येणाऱ्या आवाजाचा भास होत होता. झोप लागलीच नाही. त्या रात्रीनंतर माझं आयुष्यच बदलून गेलं. मी रात्री रिक्षा चालवणं पूर्णपणे बंद केलं. दिवसा पण त्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या किंवा त्याच्या जवळच्या रस्त्यांवर जायची माझी हिंमतच होत नव्हती. आजही कधीकधी रात्री अचानक जाग येते आणि अंगावर सरकन काटा येतो. हवेत तो विचित्र वास आल्यासारखा भासतो किंवा कधीकधी एकदम थंडी वाजायला लागते. आरशात पाहताना कधीकधी मला वाटतं की मागे कुणीतरी उभं आहे, पण वळून पाहिलं की कोणी नसतं. त्या मुली कोण होत्या, त्या रात्री काय घडलं याचा उलगडा मला कधीच झाला नाही. पण त्या अनुभवाने माझ्या मनात कायमची भीती पेरली आहे. ती भीती अजूनही माझ्यासोबत आहे. माझ्या आतमध्ये कुठेतरी दडून बसली आहे. रात्रीच्या वेळी किंवा कधीकधी दिवसाही शांत असताना ती अचानक डोके वर काढते आणि मला आठवण करून देते की त्या रात्री मी मृत्यूला किती जवळून पाहिलं होतं. आणि काही गोष्टी अशा असतात ज्यांचा आपण फक्त अनुभव घ्यायचा असतो, त्यांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करायचा नसतो. तर मंडळी, हा होता माझा तो भयानक अनुभव. आजही हे सगळं आठवलं की मन कसं शांत होत नाही. रात्री एकट्याने प्रवास करताना आजही धाकधूक वाटते. काही अनुभव आयुष्यभर अशी खोलवर छाप सोडून जातात, नाही का? तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.